नमस्कार. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. गंगीय पश्चिम बंगाल आणि लागतच्या झारखंडवरील कमी दाबाचं क्षेत्र आहे. समुद्र सपाटी सरासरी समुद्र सपाटीवरील मान्सून ट्रफ आता सुरतगड, हिसार, हिंडन, लखनौ, प्रयागराज, डाल्टनगंज, गंगीय पश्चिम बंगाल आणि लागतच्या झारखंड, दिघा आणि तेथून आग्नेय दिशेने बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्रा क्षेत्राच्या केंद्रापर्यंत जात आहे. आणखीन एक ट्रफ ईशान्य अरबी समुद्रापासून कमी दाबाच्या क्षेत्राशी संबंधित चक्रीय अभिसरणापर्यंत, जे गंग गंगीय पश्चिम बंगाल आणि लागतच्या झारखंडवर स्थित आहे, अक्रॉस दक्षिण गुजरात दक्षिण गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य प्रदेश, उत्तर झारखंड, उत्तर छत्तीसगडपर्यंत आहे. एक ट्रफ पश्चिम आसामपासून तेलंगणापर्यंत अक्रॉस कमी दाबाच्या क्षेत्राची क्षेत्राशी संबंधित वरच्या हवेच्या चक्रवाती अभिसरणापर्यंत, जे गंगीय पश्चिम बंगाल बंगाल स्थित आहे आणि लागतच्या झारखंड, उत्तर छत्तीसगड वर स्थित आहे. यावर आधारित पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. दिवस एक दहा जुलै विदर्भातील जिल्हे यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस आणि बाकी जिल्ह्यांमध्ये बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दिवस दोन अकरा जुलै विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये सर्वत्र हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आणि दिवस तीन विदर्भातील बहुधा सर्वत्र जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. दिवस एक विदर्भातील जिल्हे नागपूर, भंडारा, गोंदिया मध्ये मुसळधार पाऊस, तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता आहे. दिवस दोन अकरा जुलै विदर्भातील जिल्हे गोंदिया, गडचिरोलीमध्ये मुसळधार पाऊस आणि वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता आहे. दिवस तीन विदर्भातील जिल्हे चंद्रपूरमध्ये मुसळधार पाऊस आणि चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज. येणाऱ्या तीन दिवसात विदर्भातील जिल्हे सगळे बहुतेक ठिकाणी बहुतेक शहरांमध्ये जनरली क्लाउडी ते पार्टली क्लाउडी स्काय अपेक्षित आहे. तसेच दिवस एक, दोन आणि तीन काही शहरांमध्ये मुसळधार पाऊस, वीज, मेघ वे मेघ आणि वी विजेची शक्यता अपेक्षित आहे.
कमाल तापमान पुढील अठ्ठेचाळीस तासात कमाल तापमानात दोन ते चार डिग्री सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतरच्या दिवसात कुठलाही मोठा बदल अपेक्षित नाही. तुम्ही आम्हाला आमचे social media platform Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही आमची आधिकारिक वेबसाईट मौसम dot I M D dot G O V वर लॉग इन करून माहिती प्राप्त करू शकता. धन्यवाद.